नमस्कार मंडळी, मी सोना तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आपण आज चाललो आहोत पावसाळ्यातील दुर्गराज राजगड अनुभवायला. सो व्हिडिओ खूप थरारक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करू. राजगड, दुर्गराज राजगड अगदी नावाप्रमाणेच अर्थ असणारा सत्ताधारी किल्ला. किल्ले राजगड पुण्याच्या नैऋत्येला सुमारे साठ किलोमीटर आणि नसरापूरपासून पंधरा किलोमीटर पश्चिमेला सह्याद्रीच्या रांगेत आहे. आता आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. इथे गाडी पार्क करून आपण ट्रेकला स्टार्ट करणार आहोत. राजगड ही स्वराज्याची सव्वीस वर्ष ही पहिली राजधानी होती. त्यानंतर राजधानी रायगड किल्ल्यावर हलवण्यात आली. गडाची उंची सुमारे तेराशे शहात्तर मीटर आहे. राजगड का जवळच आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडावर सर्वाधिक दिवस मुक्काम केल्याचा अभिमान राजगडावर आहे आणि त्यांचा सहवास तिथे खूप फील पण होतो. पाऊस जास्त असल्यामुळे सगळीकडे धुक्याची चादर ओढली होती, काहीच पुढचं दिसत नव्हतं. आपण आत्ता आहोत गडाच्या पाली दरवाजाजवळ. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा राजाराम पहिला यांचा जन्म, पत्नी सईबाई यांचा मृत्यू, आग्र्याहून महाराज परत येणे, अफजलखानचे मस्तक बालेकिल्ल्यातील महादरवाजात दफन करणे यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांचा हा किल्ला साक्षीदार आहे. राजगड वारी पहिल्यांदा मी भर उन्हाळ्यात केली होती, पण पावसाळ्यात दुर्ग अनुभवणे याचा आनंद मी आज घेत आहे. आपण आहोत गडाच्या सदर परिसरात. तिथे आम्हाला काही गडप्रेमी पण भेटले आणि त्यांनी आपली कला पण दाखवली. ते पाहून अक्षरशः मन भरून आले. खूप छान वाटलं हे सगळं पाहताना. सदरेवरून खाली जाताना डाव्या साईडला दारूखाना अथवा अंबरखाना लागतो. त्यानंतर आम्ही तिकडूनच पुढे पद्मावती माचीकडे प्रस्थान केलं. माझ्यासोबत आहे आज उदयन, सोहन आणि तुषार. त्यांची राजगडवारी खूप वेळ झाले, त्यामुळे त्यांच्याकडून मला खूप काही शिकायला भेटलं. पद्मावती माचीवर असणारे रामेश्वर मंदिर आणि पद्मावती देवीचं दर्शन घेतलं. पाऊस खूप असल्यामुळे आम्ही तिथेच काही वेळ बसलो. पाऊस तर काही केला थांबत नव्हता, मग म्हटलं थोडं जेवण पण घ्यावं. सोबत चटणी, भाकर आणि काही फळे होती. गडावर जाऊन हे खाणं म्हणजे आणखी काही सुख. इथं सोहन लाईटची व्यवस्था करतोय, म्हणजे आम्हाला नीट खाता येईल. जेवण झाल्यावर आम्ही ठरवलं आपण सुवेळा माचीकडे जायचं.
राजगडाला तीन माच्या व एक बालेकिल्ला आहे. तीन माच्यांपैकी सुवेळा माची, पद्मावती माची आणि संजीवनी माची. सुवेळा माचीवरून सुंदर असा सूर्योदय पाहणे हे दुर्ग भटक्यांसाठी खास आहे. या माच्या इतिहासातील स्थापत्यकलेचं एक उत्तम उदाहरण आहे. हे सुवेळा माचीचं रूप भर उन्हाळ्यातील आहे, पण इथे तुम्ही पाहू शकता की पावसाळ्यात सुवेळा माचीनं कशी धुक्याची चादर ओढली आहे, म्हणजे पाठीमागचं काही दिसत नाही. आम्ही जवळपास दोन तास इथे होतो. थोड्या वेळानंतर आम्ही सुवेळा माचीच्या खाली असणारे बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मग पुढची वाट धरली. आपण बालेकिल्ल्यावरती जात नाही आहे कारण पाऊस खूपच आहे आणि तिथं उभं पण राहता येत नाही. मस्त असं चहा घेऊन आम्ही आता घरी निघालो आहे, कारण पाऊस खूप असल्यामुळे आपण हिवाळ्यात पण हा ट्रेक करू शकतो, कारण पाऊस कमी झाल्यावरती पण हा ट्रेक करू शकतो. सो आम्ही ठरवलं की आपण थोड्या दिवसांनी पाऊस कमी झाल्यावरती येऊ, म्हणजे हा आपला रुद्र अवतार राजगडाचा <laughs> पाहायला कमी भेटेल आणि खूप असं सुंदर पद्मावती ऑल माच्या आपल्याला खूप चांगल्या दिसतील. आपण गड उन्हाळ्यात पण पाहतो, हिवाळ्यात पाहतो, पण पावसाळ्यात गड पाहताना, अनुभवताना पूर्वी आपली मावळे इथे कसे राहिले असतील, इथला परिसर पावसाळ्यात कसा दिसत असेल, हे सगळं इमॅजिन केलं, असं खूप छान वाटलं. महाराजांना आणि शंभू महाराजांना वंदन करून घरी निघालो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे कनेक्टेड. Bye bye.